Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, PK न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. हालोंडी येथे 31 जानेवारी ते 4 फेब्रुवारी 2024 दरम्यान पंचकल्याण प्रतिष्ठा पत्रकार परिषदेत लक्ष्मीसेन भट्टाचार्य यांची माहिती. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. हालोंडी, तालुका हातकणंगले येथील श्री 108 भगवान पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर कमिटी, श्री हेदेवा देव 108 सहस्त्रनाम आराधना महोत्सव समिती, समस्त दिगंबर जैन समाज, वीर सेवा दल, वीर महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने श्री देदेवा देव 108 भगवान श्री पार्श्वनाथ तीर्थकार जैन मंदिर एवं मानस्तंभोरी चतुर्थमुख जिनबिंब पंचकल्याण प्रतिष्ठा महोत्सव द्वादश वर्षपूर्ती निमित्त श्री हेदेवादेव 108 सहस्त्रनाम आराधना महोत्सवाचे आयोजन बुधवार दिनांक 31 जानेवारी 2024 ते रविवार दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी करण्यात आले आहे. बुधवार दिनांक 31 रोजी पहाटे 5 वाजता मंगलवाद्य घोष, 5:15 वाजता यजमानांच्या घरी मंगल स्नान, त्याचबरोबर नांदी मंगल आणि मंदिरापर्यंत सवाद्य मिरवणूक होणार आहे. सकाळी 6 वाजता मूलनायक भगवंतांचा पंचामृत अभिषेक, महाशांती मंत्र देवाज्ञा, आचार्य श्री निमंत्रण, प्रतिष्ठाचार्य निमंत्रण, संध्यावंदन, इंद्र यजमान प्रतिष्ठा, कंकणबंधन, व्रतबंधन, ध्वजारोहण, मंडप उद्घाटन, मंडप प्रतिष्ठा, कलश स्थापना, दातारांची हत्तीवरून मिरवणूक आणि सहस्त्रनाम विधानास प्रारंभ होणार आहे. या महोत्सव कालावधीमध्ये सकाळी 6पासून रात्री 10 वाजेपर्यंत विविध धार्मिक आरती आणि भजनचे कार्यक्रम होणार आहेत. दररोज सकाळी 10 वाजता आणि सायंकाळी 5 वाजता हत्तीवरून सवाद्य मिरवणूक होणार आहे. 1 फेब्रुवारी रोजी सायंकाळी हेलिकॉप्टर आणि अन्य सवाल होणार आहेत. 2 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7 वाजता गर्भसंस्कार विधी होणार आहे. 3 फेब्रुवारी रोजी सकाळी 6 वाजता मौजी बंधन उपनयन संस्कार विधी होणार आहे. दुपारी 4 वाजता राज्याभिषेक सोहळा संपन्न होणार आहे. तर सायंकाळी 7 वाजता रथोत्सवाचा सवाल होईल. 4 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 ते 4 या कालावधीत हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी होणार आहे. दररोज दुपारी 4 वाजता आचार्य श्रवणचे प्रवचन आहे. हा महामहोत्सव परमपूज्य गणाधिपती गणराचार्य श्री 108 कुंथुसागरजी महाराज, परमपूज्य प्रज्ञायोगी दिगंबर जैनाचार्य गुप्तीनंदीजी महाराज यांच्या आशीर्वादाने, परमपूज्य आचार्य श्री सुयश गुप्तजी महाराज सहसंघ पावन सानिध्यात आणि जगद्गुरू जगतपूज्य अभिनव स्वस्तिश्री लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी, महासंस्थान मठ कोल्हापूर यांच्या अधिनेतृत्वाखाली होत आहे. जगद्गुरू जगतपूज्य स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी, संस्थामठ नांदणी, परमपूज्य मुनिश्री श्रमनंदीजी महाराज, परमपूज्य मुनिश्री तत्वार्थनंदीजी महाराज, परमपूज्य छल्लक श्री जिनदत्त सागरजी महाराज यांच्या पावन उपस्थित होत आहे. दररोज जलकुंभ मिरवणूक, पंचामृत अभिषेक, अन्न दातारांची हत्तीवरून मिरवणूक, सहस्त्रनाम विधान, हत्तीवरून जिनशास्त्र आणि धर्मध्वज मिरवणूक, धनपती कुबेराद्वारे समवशरणावती रत्नवृष्टी असे अनेक विविध धार्मिक विधी प्रतिष्ठाचार्य संजीव जंबू उपाध्ये, प्रतिष्ठाचार्य प्रशांत आदिनाथ उपाध्ये, स्थानिक पंडित अनिल श्रीपाल उपाध्ये, प्रमोद दीपक उपाध्ये यांच्यासह अन्य विधानाचार्यांच्याकडून होणार आहे. या धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी विनंती उत्सव समितीच्या वतीने करण्यात आले. यावेळी जयप्रकाश बापूसो पाटील, संजय जिनगोंडा पाटील, प्रदीप नानासो पाटील, संजय अप्पासो पाटील, प्रदीप बाबासो पाटील, किरण संजयकुमार पाटील, सूरज बाळासो घुमाई, प्रदीप बाबासो पाटील, प्रवीण बाबासो पाटील, दीपक नानासो पाटील, बाबासो अण्णा पाटील, उमेश माणिक पाटील, दिलीप बाळासो पाटील, रणजित गोपाळ शेटे, माणिक श्रीपाल पाटील, अभिनंदन अलगोंडा पाटील, विशाल पाटील, अमोल पाटील, तात्यासो पाटील, हर्षल पाटील, उज्ज्वला पाटील यासह सवालधारक आणि जैन बांधव उपस्थित होते.